सोशल फाउंडेशनचा एक हात सहकार्याचा हा उपक्रम अकोलेकरांनी खूप प्रतिसाद दिला आणि विशेषतः निर्माण मल्टीस्टेट बँक हे नेहमीच आमच्या सोबत असते. आमचे माननीय श्री गणेशजी देशमुख असतील, पल्लवीजी देशमुख आणि सर्वच देशमुख परिवार नेहमीच आम्हाला मदत करतात आणि निर्माणच्या माध्यमानं दिव्यांगांना रोजगार देण्याचं काम या बँकेनं केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे दिवाळीचं संपूर्ण साहित्य एकाच किटमध्ये देणगी शुल्क दोनशे एक अशा तीस किट या खडकी शाखेनं घेतलेल्या आहेत. मी यांचं अभिनंदन करतो आणि आमच्या सामाजिक उपक्रमाला एक हात सहकार्याचा दिला त्याबद्दल दिव्यांग सोशल फाउंडेशनतर्फे त्यांना त्यांचं अभिनंदन करतो. त्यांच्यासोबत आम्ही राहून अ, अजून पुढे जाण्याचा प्रयत्न करू. अ, आपण सुद्धा अकोलेकर आपल्या बँकेत, आपल्या कार्यालयात आम्हाला बोलवू शकता. अधिक माहिती करता nine four two three six five zero zero nine zero संपर्क साधा. अवघ्या चार पाच दिवसाचा कालावधी राहिला आहे आणि आपल्या सर्वांना विनंती आहे की ही दिवाळी पूजा किट खरेदी जर आपण केली तर दिव्यांगांना शिक्षण, रोजगार, आरोग्य देण्यासाठी मदत होईल. एक हात सहकार्याचा साजरा करूया दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या सामाजिक उपक्रमासह. धन्यवाद.